श्रीराम समर्थम. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. बालमनाची कळी प्रेमाच्या फुंकराने फुलवीत असतात तेच गुरु. कारण बालमन हे कोवळं असतं. समर्थ म्हणाले, त्यावर जे संस्कार आपण करू तेच संस्कार त्याचा भाविकाळ ठरवत असतात. आता लहानपणीचे दिवस, आपलं बालपण आपण स्वतःहून आठवायचे. त्या आठवणी कायम राहणार, कारण दिवस निघून गेलेले आहेत. आपल्याला मिळालेलं आई वडिलांचं मार्गदर्शन, आई वडिलांची शिकवण, आई वडिलांचे संस्कार आणि त्याचप्रमाणे आपले गुरुजींचं मार्गदर्शन, सरांचं, टीचरांचं आणि आलेल्या अतिथी पाहुण्यांचं मिळालेलं मार्गदर्शन, मिळा केलेली शिकवण आपण आचरणात कितपर्यंत आणतो हे जाणून घ्यायचे. आई वडील आपल्याला लहानपणापासून शिकवत असतात. आपण लहानपणी ऐकायचो, काही गोष्टी बघा समजून घ्यायचो, काही गोष्टींचं पालन करायचो, काही गोष्टींचं पालन करत नव्हतो. लहानपणी जमून जायचं, कारण लहानपणी एखादी चूक घडली तरी आपल्याला माफ असायची, कारण का आपण अजून लहान आहोत. परंतु तीच गोष्ट मोठे होऊन आपल्या हातून घडली तर चुकीला माफी नाही, एवढं मात्र निश्चित. कारण का आपल्याला लहानपणापासून जे संस्कार प्राप्त झालेले आहेत ते संस्कार आपल्याला भाविकाळ ठरवत असतात. मग आपला भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. भविष्यकाळाची चिंता करू नकोस. आपल्या भूतकाळात काय घडून गेलंय ते सुद्धा पाहू नकोस, परंतु वर्तमान काळात काय करायचंय ना हे महत्त्वाचं आहे. आता भूतकाळातल्या गोष्टी, आपलं बालपण कसं होतं, मी कसा होतो, कसा दिसायला होतो, काय माझ्या हातून घर कर्म घडली, काय पाप घडलं, याचा विचार करत नको बसू. आता ज्या क्षणाला तू उभा आहेस त्या क्षणाला सदैव उत्तम असं कार्य कर. बीज पेरलेलं आहे ना, अहो आपल्या लहानपणापासून आपण पाहत आलो, आपल्या वडिलांनी, आईनी, आजी आजोबांनी बघा बीज पेरलं होतं. तेव्हा बीज पेरलं होतं तेव्हा बीज पेरल्यानंतर रोप तयार झालं, रोपाचं झाड झालं आणि झाडांना आलेली फळं, फुलं ही आपल्याला आता प्राप्त झालेली आहेत. म्हणजे विचार करा, शेवटी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्मानुसार मिळत असतं. आता आपल्या आजी आजोबांनी जे झाड लावलेलं आहे त्या वृक्षाची, त्या झाडाची फळं अजूनपर्यंत आपण खात आहोत. म्हणजे किती पुण्याई आहे, आपण बोलू पण शकत नाही हे आमचं झाड आहे, बरोबर की नाही? कारण देणारा निसर्ग आहे, देणारा ईश्वर आहे. प्रत्येकाची पोटं तोच भरत आहे, कारण त्याने चोच दिली तोच दाणा देणार आहे. परंतु आपले जे बालपण होतं ते बालपण आणि आताची तरुण पिढी खूप अंतर आहे. बालपण, तरुणपण, म्हातारपण, जसा काळ बदलत चाललेला आहे तसे आपण सुद्धा बदलत चाललेलो आहोत. काळानुसार बदललं पाहिजे, वेळेनुसार आपण बरोबर चाललो पाहिजे. आता बालमनाची कळी म्हणजे काय? आता एखादं रोप आहे, एखादं फुलाचं झाड आहे, त्यावर कळी आपल्याला पाहायला मिळते, परंतु तीच कळी, त्या कळीचं सौंदर्य केव्हा आपल्याला खुलून दिसतं? जेव्हा त्या कळीचं फुलामध्ये रूपांतर होईल आणि ते फूल सुगंधित आणि रंगीबेरंगी दिसेल तेव्हाच ना. मग तसं आपला देह म्हणजे कळी आहे. जेव्हा प्रत्यक्ष तुझ्या हातून उत्तमाची कर्म, सत्कर्म घडतील तेव्हा तू जगामध्ये शोभून दिसेल, तेव्हा तुझी कीर्ती कुठेतरी पाहायला मिळेल. मग हीच शिकवण आपल्याला समर्थांनी प्राप्त करून दिलेली आहे. मग एवढी शिकवण आपल्याला प्राप्त करून दिली असताना आई वडिलांचे संस्कार बघा, आलेल्या अतिथींचं मान सन्मान, गुरुजींचं आज्ञेचं पालन का आपल्याला सांगितलं? कारण आपण आई वडिलांचं आता ऐकत नाही. आपल्याला वाटतं की आता आपण मोठे झालेलो आहोत. आपण आपल्या आई वडिलांचं न ऐकता आपल्याला मिळालेली जी संगत आहे त्या संगतीमध्ये आपण मिक्स झालेलो आहोत, बरोबर की नाही? परंतु आपण प्रत्येकाचा आदरातिथ्य मान राखला पाहिजे, कारण त्यांच्या पावलावर पाऊल आपण टाकत चाललेलो आहोत, परंतु त्यांच्या पुढे कधीही जायचं नाही. शेवटी ते आपले गुरु आहेत, बरोबर की नाही? म्हणून बालमनाची कळी प्रेमाच्या फुंकराने फुलवीत असतात.
आपण एखादं रोप आणलं, त्याला दररोज आपण पाणी देत असतो, टाकत असतो. जेव्हा त्याच्यावर कळी येते ना तेव्हा आपल्याला आनंद होत असतो. कारण का, एवढे दिवस आपण पाणी टाकलेलं आहे, संवर्धन केलेलं आहे. कारण का, आपल्याला त्याचा फायदा व्हावा, त्या रोपातून आपल्याला फुलं पाहायला मिळावी, तेव्हाच आनंद होतो ना. मग तसंच आपल्याला जो देह दिलेला आहे त्या देहाकडून परमेश्वराला एवढंच अपेक्षित आहे की या पृथ्वीतलावर आपला जन्म झालेला आहे, या देहाच्या हातून उत्तम प्रकारे सत्कर्म घडावेत, एवढीच अपेक्षा फक्त परमेश्वराला आहे. परमेश्वराला काहीच मागणं नाही आहे. आपल्या या देहाकडून परमेश्वराला काहीच घेणं देणं नाही आहे. फक्त जे घेणं देणं आहे ते फक्त आपल्या हातून सत्कर्मयोगे वय घालवावे. आपण देवाजवळ प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी मागणी करत असतो, हे कमी पडलं ते दे, ते कमी पडलं हे दे. पण परमेश्वराला काहीच नाही. परमेश्वराला फक्त आपल्या हातून सत्कर्म घडू दे, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी अनेक रंगीबेरंगी फुलं दिसतात, परंतु ज्या फुलांचा सुगंध आपल्याला रस्त्यातून चालताना बघा पाहायला मिळतो, सुगंध जेव्हा दरवळतं तेव्हा तीच फुलं आपण जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करतो. मग ती रंगीबेरंगी नसली तरी चालेल, रंग कुठलाही असला तरी चालेल, परंतु सुवास, बरोबर की नाही? काही फुलं अशी आकर्षित करतात ज्यांना र रंगावरून आपण ती फुलं घेत असतो, मग सुगंध नसला तरी चालेल. विचार करा. मग तसंच आपल्या या मनावर सद्बुद्धी, सत्कर्म आणि सदाचार जसे आपण पेरू त्याचप्रमाणे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. जसे आपण बीज पेरणार आहोत त्याचप्रमाणे आपल्याला त्याची फळं पाहायला मिळणार आहेत. म्हणून चांगल्या प्रकारे आपण बीज पेरलं पाहिजे. आपल्यामुळे आपल्या होणारी पुढची पिढी आहे तीसुद्धा उत्तमची होईल. म्हणून भाग दिलेला आहे, बालमनाची कळी प्रेमाच्या फुंकराने. आपण प्रत्येकावर बघा कुठल्या अनुषंगाने पाहत असतो, रागाच्या भरात प्रत्येक व्यक्तीवर आपण बघा, ज्यांच्याशी आपण बोलणं झालं, कुठल्या तरी गोष्टीवरून खटकलं की आपण रागाने तिरस्काराने पाहत असतो. परंतु आपण समजून घेतलं पाहिजे, आपल्याला राग, क्रोध, मत्सर यावर सुद्धा आळा घालता आला पाहिजे. विषय वासनेतून आपल्याला तिथून मोकळीक कशी मिळेल, त्यातून आपल्याला सुटका कशी होईल. कारण बालमनावर एकदा विषयांचा पगडा झुगारून बसला ना, मग त्यातून बाहेर पडणंसुद्धा मुश्किल होईल. मग आपल्यामध्ये ते बालपणामध्ये हे संस्कार जे मिळालेले आहे ते प्रत्यक्ष व्यसनापासून, वाईट विचारांपासून दूर राहिलेलंच बरं. म्हणून बालपण देगा देवा, बरोबर ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारा. जय जय रघुवीर.